आमदार संग्राम जगताप यांनी शहरामध्ये केलेली विकासकामे व महिलांसाठी सुरू असलेल्या योजनांमुळे नागरिकांसह महिला वर्गात संग्राम जगताप यांच्याविषयी विश्वास असल्याने महिला वर्ग संग्राम जगताप यांच्या पाठीशी उभा असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ वंदनाताई फाटके नगरसेवक पैलवान सुभाष लोंडे यांच्या नेतृत्वाखाली प्रचार रॅली काढण्यात आली यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या जुन्या कोर्ट जवळील गल्ली येथून सकाळी नऊ वाजता प्रचार फेरीस सुरुवात झाली ही प्रचार फेरी झारेकर गल्ली येथून निघून जुना बाजार शनी चौक पटवर्धन चौक सांगळे गल्ली नालेगाव अशी काढण्यात आली असून या प्रचार फेरीस नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे आमदार संग्राम जगताप हे नागरिकांना चोवीस तास उपलब्ध असतात तसेच महिलांसाठी सुरू केलेल्या योजना एसटी प्रवासामध्ये सवलत लाडकी बहीण योजना यामुळे संग्राम जगताप हे जनमानसात लाडके व्यक्तिमत्व ठरले असल्याचे वंदना ताई यांनी तुम्हाला सांगितले आहे. असतात घरात असतात चेहरा एक असतो सगळ्या प्रमुख शहरांना जोडणाऱ्या रस्ते रक्तवाहिन्या असतात तर ह्या शहरांच्या रक्तवाहिन्या म्हणजे हे रस्ते कॉम्प्लिट करून करून होत आहे आणि बळकट होत आहे ते जेव्हा रस्ते चांगले असतात तेव्हा व्यवसाय उद्योगधंदे वाढतात जमिनीचे भाव वाढतात लोकांचे घरं चांगले व्यवस्थित होतात तर हे सगळं भैयांचं भैयांचे भाषण कधी पण आहे ते कधीच विरोधकांवर टीका करत नाही त्यांच्या बोलण्याचा मुद्दा फक्त एकच असतो की मी काय आणखी विकास कामं आणतोय किंवा आणखी काय काय करणार आहे एवढंच त्यांचं बोलायला तो सुद्धा कमी पडतो ते विकास कामं करता का <coughs> ता काय करतात हे त्यांच्या भाषणात त्यांना लोकांना सांगता सांगता वेळ कमी पडून जातो पण त्यांना विरोधकांवर टीका करायला कधीच वेळ भेटत नाही भैयांचं हे तुम्ही स्वभाव होऊन लक्षात घ्या ज्या माणसाच्या डोक्यात विरोधकांचं बुडाई करणं हा विषय नसतो त्यांच्या डोक्यात असतं की मी नगरचं काय काय विकास कामं आणखी करू हे त्यांच्या डोक्यात सतत असतं भैयांचं आत्ता सध्या दिवाळी होऊन गेली भाऊक जागी पण आमच्या हाती काही लागले नाही पण तरी सुद्धा आम्ही वाईट वाटून घेत नाही कारण की आम्ही फक्त रॅलींच्या निमित्त किंवा काही प्रचार चालू आहे तर तेव्हा इतक्या माता भगिनी भैयांना ओवळत असतात आशीर्वाद एक दोन बहिणींनी ओवळण्यापेक्षा इकडं हजारोंनी माता भगिनी ओवळतात ते भैयांना ह्याच बहिणी किती आशीर्वाद देतात ते हेच खूप मोठं भाग्य आहे आणि हेच आशीर्वाद भैयांना कामाला येणार आहे तर पैठणीचे खेळ प्रत्येक प्रभागात केले होते मला आशा आहे की सगळ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला असेल पण ह्या खेळांद्वारे बहिणीने तुमच्याशी सगळ्यांशी संपर्क साधला आणि तुम्हाला ती दिवाळीची भेटवस्तू देण्याचा प्रयत्न केलेला आहे तर असंच तुमच्या सगळ्या माता भगिनींचे सगळ्यांचे बहिल्यांवरती आशीर्वाद द्या नाही आला तरी आपले नोंदे परिवार आहेत ते तुम्ही त्यांच्या मार्फतही भैयांकडून सगळे कामं करून घेऊ शकता त्यांच्या डोक्यात फक्त हेच असतं की तुम्ही या फक्त माझ्यापर्यंत काय अडचणी असतील ते सांगा मी नक्कीच पुढच्या आठवड्यात सगळी अडचण सोडून द्यायचं सगळे खूप प्रयत्न करत असतात तर आता ताई तुम्हाला समजावून सांगतील सगळ्यांची साथ असते विकासाला आणि त्यांच्या साथीला तुमचं मतदान खूप महत्वाचं असतं तर विकास होतो त्याच्यामुळे तुम्ही सकाळी सगळ्यांनी ना जास्तीत जास्त मतांनी द्यायचं तुम्ही प्रयत्न